नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गणेश पाटील पोटे. या ठिकाणी आपण बघू शकता, हे जे हिरवगार शेत आहे हे माझं एस आर टीचं शेत आहे. मी गेल्या तीन वर्षापासून एस आर टी पद्धतीनं शून्य मशागत तंत्रानं शेती कर करतो. आज दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस रोजी आपण या ठिकाणी बघू शकता, आपल्या शेतामध्ये सर्वत्र हिरवगार असं गवत या ठिकाणी उगवलेलं आहे. आणि आता माझ्या शेजारीच जे शेतकरी लोक आहे त्यांनी बघा नांगरणी करून, रोटावेटर करून पूर्ण वावर असे स्वच्छ करून ठेवलेले आहेत. दात कोराला सुद्धा या ठिकाणी आपल्याला काडी सापडणार नाही याची सर्व शेतकऱ्यांनी दखल घेतलेली आहे. पण या ठिकाणीच बघू शकता, आपला हा एस आर टीच्या शेतामध्ये प्रचंड गवत असूनसुद्धा आज बारा जून दोन हजार पंचवीस असूनसुद्धा आपल्याला कुठल्याही प्रकारची चिंता नाही की आपली पेरणी कधी होईल, काय होईल, आपलं वावर स्वच्छ नाही, आपण कुठल्याही प्रकारची याच्यामध्ये नांगरणी, रोटावेटर, कोळपपाळी न करता आपण या जुन्याच बेडवर या ठिकाणी आपण आता या लागवड करणार आहोत. दरवर्षी शेतकरी मोठ्या प्रमाणावर नांगरणी करतात, भूमातेवर अत्याचार करतात, त्याच्यामुळं आपली जमीन नापीक होत चाललेली आहे, खर्च वाढत चाललेला आहे आणि उत्पादन घटत चाललेलं आहे. आपल्या भूमातेची काळजी प्रत्येक शेतकऱ्यांनी घ्यायला पाहिजेत, परंतु आज शेतकरी त्याकडं दुर्लक्ष करत आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांचं आर्थिक गणित बिघडत चाललेलं आहे. एस आर टी पद्धतीमध्ये आपण मुळं हे जमिनीमध्ये ठेवत असतो अशा पद्धतीने.
आणि कुळं मुळं कुजल्यामुळं आपल्या जमिनीचे ऑर्गॅनिक कार्बन वाढतो, जमीन सुपीक बनते आणि आपल्या जमिनीमधील जे जीवजंतू गांडूळ असतात त्यांना खाण्याससुद्धा मदत मिळते. माझी सर्व शेतकरी बांधवांना नम्र विनंती आहे की त्यांनी अतिरिक्त खर्च टाळून दरवर्षी नागाटी न करता फक्त एक वेळेसच नागाटी करा, रोटावेटर करा आणि चांगल्या प्रकारचे बेड पाडून त्यावरच दरवर्षी पिकं घ्या घ्यावा अशी मी नम्र विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.